मित्रांनो, आपल्या शरीरात अधूनमधून वेगवेगळी दुखणी जाणवतात. कधी पायामध्ये ओढल्यासारखे वाटते, कधी पोटऱ्यांमध्ये वेदना सुरू होतात, तर कधी हातपाय मुरगळल्यासारखे किंवा आखडल्यासारखे जाणवते. काही लोकांना कोणतंही जड काम न करता शरीरामध्ये थकवा येतो, चक्कर येते किंवा रक्ताची कमतरता असल्याची लक्षणे दिसू लागतात. विशेषतः म्हणजे ह्या सगळ्या तक्रारी आजकाल अगदी सामान्य झाल्या आहे. आपल्या दैनंदिन जीवनशैलीत, कामाच्या ताणतणावात, झोप अनियमित असल्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहारातील कमतरतेमुळे शरीरातील खनिजे आणि व्हिटॅमिन्स कमी होतात आणि त्याचा थेट परिणाम वेदनांमध्ये आणि आजारांमध्ये दिसून येतो. पण एक चांगली गोष्ट म्हणजे या दुखण्यांवर उपाय फार कठीण नाही. जर योग्य वेळी योग्य पोषण मिळालं तर औषधांशिवायही शरीर पुन्हा तंदुरुस्त आणि ऊर्जावान होऊ शकतं. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच तीन अतिशय प्रभावी आणि पोषक बियांबद्दल सांगणार आहे, ज्या आपल्या दैनंदिन आहारात अगदी सहज समाविष्ट करता येतात. या बियांचे सेवन केल्याने शरीराला आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि इतर अनेक महत्त्वाचे पोषक घटक मिळतात, जे स्नायूंची ताकद वाढवतात, हाडे मजबूत करतात, ऊर्जा वाढवतात आणि शरीरातील अनावश्यक वेदना कमी करतात. या गोष्टींचे खास वैशिष्ट्य म्हणजे त्यासाठी तुम्हाला कोणत्याही महागड्या औषधांचा किंवा सप्लिमेंट्सचा आधार घ्यावा लागणार नाही. फक्त काही दिवस या बिया योग्य पद्धतीने आहारात घेतल्या तर शरीरातील दुखण्यांपासून मुळापासून आराम जाणवू लागतो आणि तुम्ही पुन्हा आनंदी, निरोगी आणि सक्रिय जीवन जगू शकता. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन अद्भुत आणि आरोग्यदायी बिया. मित्रांनो, पहिली गोष्ट जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे जवसाच्या बिया. मित्रांनो, जवस म्हणजे पोषक तत्वांचा एक खरा खजिनाच आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे omega 3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात आढळते. omega 3 हे आपल्या शरीरातील हाडे, स्नायू, डोळे, हृदय आणि त्वचा यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आधुनिक जीवनशैलीमुळे बहुतेक लोकांच्या आहारात omega 3ची कमतरता होते आणि परिणाम म्हणून शरीराची ताकद कमी होते, सांधे कमकुवत होतात आणि शरीर लवकर थकतं. पण जर जवसाचे सेवन नियमित केले तर शरीराला नैसर्गिकरित्या हे महत्त्वाचे फॅटी ॲसिड मिळते आणि त्यामुळे संपूर्ण शरीराच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. जवस हे पचायला सोपे असून शरीराला पोषक द्रव्ये व्यवस्थित शोषून घेण्याची क्षमता वाढवते. जवसाच्या बियांमध्ये omega 3 शिवाय मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॉपर आणि थायमिन यांसारखी अनेक महत्त्वाची खनिजे आणि जीवनसत्वे सुद्धा आढळतात. ही खनिजे शरीरातील स्नायूंना आणि हाडांना मजबूती देण्याचे काम करतात. विशेषतः संधिवात, सांधेदुखी आणि कंबरदुखी किंवा अंगदुखी यांसारख्या समस्यांनी त्रस्त असलेल्या लोकांसाठी जवस अत्यंत फायदेशीर आहे. हे केवळ वेदना कमी करत नाही तर हाडांना आतून पोषण देऊन त्यांची पुनर्बांधणी करण्यास मदत करते. तसेच अस्थिमज्जा म्हणजेच बोन मॅरो मजबूत करण्यासही जवस मोठी भूमिका बजावते, ज्यामुळे शरीराची एकूण क्षमता आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. थोडक्यात सांगायचे तर जवसाचा नियमित आहारात समावेश हा एक नैसर्गिक, सोपा आणि प्रभावी उपाय आहे जो शरीराला ताकद, ऊर्जा आणि आरोग्य देतो.
दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे अळीवाच्या बिया. या बिया आकाराने लहान असल्या तरी पोषणात मोठ्या आहे. आपल्या प्रदेशात त्यांना अळीव, इंग्रजीमध्ये garden cress सीड्स आणि विविध भाषांमध्ये वेगवेगळ्या नावांनी ओळखले जाते. अळीव कोणत्याही मोठ्या सुपरमार्केट किंवा किराणा दुकानात सहज मिळू शकतात आणि हवे असल्यास तर ऑनलाईनही मागवता येतात. ऑनलाईन खरेदीकरिता ह्या सगळ्या बियांची प्रॉडक्ट लिंक मी व्हिडिओसोबत दिलेली आहे, तिथून तुम्ही ते खरेदी करू शकता. मित्रांनो, अनेक लोकांना अळीव बियांबाबत काहीच माहिती नसते, पण अळीव हे नैसर्गिक आयरनचे फारच प्रभावी स्रोत आहे. एका चमच्यामध्ये जवळपास 12 मिलीग्राम आयरन मिळते, जे शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यास आणि रक्तनिर्मितीस मदत करते. याचबरोबर ह्यात असलेले व्हिटॅमिन सी शरीरात आयरनचे शोषण वाढवते आणि यामुळे स्नायूंची ताकद आणि शरीरातील ऊर्जा टिकून राहते. आपल्या आजूबाजूला बहुतेक लोकांना स्नायू दुखणे, पोटऱ्यांना आकडी येणे, थकवा जाणवणे किंवा कमजोरी ही समस्या असते आणि यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे शरीरातील खनिजे आणि जीवनसत्वांची कमतरता. कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम कमी झालं की स्नायूंमध्ये वेदना आणि आकडी सुरू होते. अळीवामध्ये असलेले पोषक घटक शरीरामध्ये ही खनिजे योग्यरित्या शोषून घेण्यास मदत करतात. विशेषतः वाढत्या वयानुसार शरीराची पोषण शोषण्याची क्षमता कमी होते आणि अशा वेळी अळीव एक नैसर्गिक सहाय्यक म्हणून काम करते. आयरन आणि व्हिटॅमिन सी यांव्यतिरिक्त यामध्ये folate, fibre, calcium, potassium, vitamin E आणि व्हिटॅमिन के यांसारखी महत्त्वाची घटकही भरपूर प्रमाणात असतात. हे सर्व मिळून हातपाय दुखणे, अशक्तपणा, थकवा आणि ऊर्जा कमी होणे यांसारख्या तक्रारी दूर करून शरीराला पुन्हा ताजेतवाने बनवतात. तिसरी आणि अत्यंत उपयुक्त गोष्ट म्हणजे पांढरे तीळ. आपल्या स्वयंपाकघरात तीळ अनेकदा चटणी, लाडू किंवा विविध पदार्थांमध्ये वापरले जातात, पण बहुतांश लोकांना त्यांची खरी ताकद किती मोठी आहे हे माहितीच नसते. पांढऱ्या तिळामध्ये कॅल्शियमचे प्रमाण उल्लेखनीयरित्या जास्त असते आणि त्यामुळे हाडे व सांधे अधिक मजबूत राहतात. वाढत्या वयानुसार हाडांची घनता कमी होत जाते, शरीर सांध्यांमध्ये वेदना देऊ लागते आणि थोड्याशा श्रमामुळेही पायांमध्ये किंवा कमरेत दुखू लागते. अशावेळी तिळाचे नियमित सेवन शरीराला आवश्यक पोषक घटक मिळवून देतात, ज्यामुळे हाडांचा टिकाव वाढतो आणि सांधेदुखी हळूहळू कमी होऊ लागते. तिळामध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर मॅग्नेशियम, आयरन आणि कॉपर यांसारखे महत्त्वाचे खनिजे देखील मोठ्या प्रमाणात सापडतात, जे शरीराच्या दुरुस्ती प्रक्रियेत थेट भूमिका बजावतात. मॅग्नेशियम स्नायूंना रिलॅक्स करण्यास आणि आकडी कमी करण्यास मदत करते, तर आयरन शरीरातील रक्तनिर्मिती सुधारते आणि ऊर्जा टिकवून ठेवते. कॉपर हा जोडणाऱ्या ऊतींना मजबूती देणारा घटक असल्यामुळे सांध्यांच्या आरोग्यास फायदा होतो. या सर्व घटकांच्या एकत्रित परिणामामुळे शरीरातील अंगदुखी, कमजोरी, थकवा आणि स्नायूंचा कमकुवतपणा कमी होतो. त्यामुळे पांढरे तीळ आपल्या दैनंदिन आहारात केवळ चवेसाठीच नव्हे तर आरोग्यासाठी नक्कीच असावे.
मित्रांनो, तिन्ही बियांचा योग्य लाभ मिळवायचा असेल तर त्यांची तयारी योग्य पद्धतीने करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्वप्रथम जवस, तीळ आणि अळीव प्रत्येकी 1 चमचा अशा प्रमाणात घ्या. साधारणपणे हे एकत्र मिळून 20 ते 25 ग्रॅम इतके होतात, जे एका दिवसासाठी आदर्श मानले जाते. या बियांना मंद आचेवर ठेवून 1 ते 2 मिनिटे हलक्या हाताने भाजून घ्या. जास्त भाजू नका, कारण यामुळे त्यातील जीवनसत्वे आणि उपयुक्त तेलांचा नाश होऊ शकतो. भाजल्यानंतर मिश्रण थंड होऊ द्या आणि मग खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये बारीक दळून पावडर तयार करा. ही पावडर एअरटाईट डब्यात ठेवल्यास एक आठवडा आरामात टिकू शकते. आता ही पावडर कधी आणि कशी घ्यायची हे तुमच्या शरीराच्या प्रकृतीनुसार ठरवायचे आहे. ज्या लोकांची प्रकृती पित्तप्रधान आहे, म्हणजे शरीरात उष्णता जास्त राहते, ॲसिडिटी, उलटीसारखी भावना, मुरुमे किंवा गरम पदार्थ खाल्ले की त्रास वाढतो, त्यांनी ही पावडर दही, ताक किंवा दुधासोबत घ्यावी. हे तिन्ही पदार्थ शरीरातील गरमपणा कमी करतात आणि पावडरचा परिणाम हलका, संतुलित आणि सहनशील बनवतात. हवे असल्यास 10 ग्राम खडी साखरसोबतही तुम्ही ही पावडर घेऊ शकता, ज्यामुळे पित्त संतुलन अधिक प्रभावी होते. मित्रांनो, ही पद्धत इतकी सोपी आहे की रोजच्या आहारामध्ये कोणत्याही विशेष बदलाशिवाय ती सहज समाविष्ट करता येते. नियमित सेवन केल्यास जवस, तीळ आणि अळीव यांमधील कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि चांगले फॅटी ॲसिड्स शरीरामध्ये शोषले जाऊन हाडांची ताकद, पचन, हार्मोनल संतुलन आणि संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत करतात. सकाळी हे घेतल्यास शरीरात ऊर्जा वाढते, पचन सुधारते आणि दिवसभर शरीराला उपयुक्त पोषक द्रव्यांचा सतत पुरवठा मिळतो. ही पद्धत थंडीत विशेषतः फायदेशीर असून योग्य प्रमाण आणि नियमितता राखल्यास कोणत्याही वयोगटातील व्यक्तींना लाभ देते. जर तुमची प्रकृती कफ प्रकारातील असेल, म्हणजे शरीरामध्ये जडपणा जाणवणे, सर्दी खोकला वारंवार होणे, वजन पटकन वाढणे, सुस्ती, थकवा किंवा थंड आणि दमट हवेमध्ये त्रास वाढणे अशी लक्षणे दिसत असतील तर ह्या पावडरचे सेवन मध किंवा गुळासोबत करणे अत्यंत प्रभावी ठरेल. मध आणि गूळ दोन्ही कफ कमी करण्यास मदत करत असल्याने ते पचन सुधारतात, शरीरामधील ऊर्जा वाढवतात आणि श्वसन मार्गातील अडथळे कमी करतात. दुसरीकडे ज्यांची प्रकृती वात आहे, म्हणजे सांधेदुखी, स्नायुदुखी, कोरडी त्वचा, थंड हवेमध्ये अस्वस्थता वाढणे किंवा वातविकारांसारखी लक्षणे असतील, त्यांनी हा चूर्ण गूळ, मध किंवा गरम दुधासोबत घेणे अधिक योग्य ठरेल. हवे असल्यास साध्या कोमट पाण्यात मिसळूनही हे घेतले जाऊ शकते. या पावडरला आपल्या आहारामध्ये समाविष्ट करण्याचा सर्वात सोपा आणि दैनंदिन उपयोगात बसणारा मार्ग म्हणजे ती प्रत्यक्ष आपल्या रोजच्या जेवणामध्ये मिश्रित करणे. उदाहरणार्थ, सकाळच्या नाश्त्यामध्ये जर घरामध्ये पोळ्या बनत असतील तर कणिक मळताना एक चमचा ह्या पावडरचा त्यात मिसळा. यामुळे संपूर्ण कुटुंबाला सहजपणे फायदा मिळू शकतो आणि स्वतंत्रपणे वेगळे काही बनवण्याची गरजही भासत नाही. तसेच सूप, शेक, रायता, रसम, गरम दूध, छाछ, सॅलड किंवा ज्यूसमध्येही ही पावडर घालून आपण सेवन करू शकता. चव बदलत नाही आणि शरीराला आवश्यक पोषक द्रव्यांचे शोषण अधिक सहज होते.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे ह्या पावडरचे सेवन योग्य वेळी करणे. सकाळी घेतलेल्या पदार्थांचे पचन वेगाने होते आणि शरीराला त्यांचा जास्तीत जास्त फायदा मिळतो. त्यामुळे ह्या तिन्हींच्या मिश्रणातून मिळणारे omega fatty acids, calcium, magnesium आणि फायबर शरीराला अधिक चांगल्या प्रकारे शोषून घेता येतात. नियमित सेवन केल्याने ऊर्जा वाढणे, पचन सुधारणा, हाडे आणि स्नायू मजबूत होणे, तसेच कफ आणि वाताशी संबंधित लक्षणांमध्ये कमी होणे अशा अनेक पातळ्यांवर शरीराला फायदा दिसू लागतो. दिवसातील वेळ आणि ऋतूनुसार ह्या पावडरचे सेवन बदलल्यास त्याचा परिणाम अधिकच चांगला दिसू लागतो. थंडीच्या दिवसांमध्ये शरीराला अतिरिक्त उष्णता तसेच सांधे आणि स्नायूंना पोषणाची आवश्यकता वाढते. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये ही पावडर दिवसातून दोनदा सकाळी आणि संध्याकाळी अशा पद्धतीने घेणे फायदेशीर ठरते. शरीराला जडपणा येऊ नये यासाठी प्रमाण साधारणतः 25 ग्रॅमपर्यंतच ठेवणे योग्य आहे. उन्हाळा किंवा उकाड्याच्या दिवसांमध्ये मात्र शरीराची उष्णता आधीच जास्त असते, त्यामुळे यावेळी ही पावडर दिवसातून एकदाच घेणे पर्याप्त आहे. मित्रांनो, ह्या पावडरचे दुष्परिणाम नसले तरी शरीराची प्रतिक्रिया आणि प्रकृतीनुसार वेळ आणि प्रमाण थोडेफार बदलणे नेहमीच चांगले ठरते. नियमित सेवन सुरू ठेवल्यास काही दिवसांतच परिणाम जाणवू लागतात. अंगदुखी, सांधेदुखी, स्नायूंना येणाऱ्या आकड्या, हातपाय सुजणे, अनियमित चक्कर येणे किंवा थकवा असे त्रास कमी होण्यास मदत होते. कॅल्शियम, मॅग्नेशियम, omega 3 आणि इतर पोषक तत्वांचे एकत्रित फायदे शरीराची ताकद वाढवतात आणि रक्तातील आवश्यक घटकांची कमतरता भरण्यास मदत करतात. याशिवाय अतिरिक्त वजन असणाऱ्यांना चरबी कमी करण्यास आणि चयापचय सुधारण्यासही ही पावडर सहाय्य करते. मधुमेह, रक्तदाब, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स वाढलेले असणारे, हृदयविकार असलेले रुग्ण, प्रसूतीनंतर वजन कमी करू इच्छिणाऱ्या माता सर्वांसाठीच हे मिश्रण सुरक्षित राहू शकते. मात्र त्याचबरोबर पुरेसे पाणी पिणे, हलका व्यायाम करणे, फिरणे किंवा योगासने करणे हे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. कारण जीवनशैलीच योग्य नसेल तर उत्तम आहार घेतल्यानंतरही परिणाम अपेक्षे इतके दिसत नाही. मित्रांनो, आशा करतो की ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंट्स करिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.